म्हणजे आपल्याला कसं रोज खूप काम असतात आणि आपण त्या कामामध्ये बिझी असतो, पण एक दिवस असा असतो काहीच घरातलं काम करायची इच्छा होत नाही, तरी पण ते काम करावंच लागतं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे मंगळवार आणि आजचं वातावरण एकदम मस्त आहे, ऊन पडलेलं आहे आणि आता वाजलेले आहे दुपारचे साडेबारा. घरातलं आवरता आवरता मला आज उशीर झाला. मनोज आज ऑफिसला गेलेले आहेत आणि परी बेलासुद्धा स्कूलला गेलेले आहेत. बेला परत आली आता स्कूलमधून, बारा वाजता आली ती. आणि आज मंगळवार आहे, वन टाईम स्कूल असते तिची. आणि आज टिफिन वगैरे सगळं करून झालं सकाळीच. आणि आज मस्त मसाले भात केला होता. म्हणून सांगितलं कोमल मस्त राईसच बनवतो, तर मसाले भात बनव. तर मग मसाले भात बनवला, बुंदी रायता सलाड वगैरे सगळं दिलं त्यांना टिफिनमध्ये. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला मिरच्यांचा, तर मिरच्या यांना थोडाफार ड्राय झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, थोडाफार ड्राय झालेल्या आहेत आणि जेवढं पण दही आहे ते सुकलेलं आहे. आणि अजून चार पाच वेळेस मला उन्हामध्ये, एकदम कडक उन्हामध्ये या मिरच्या ठेवाव्या लागतील एकदम क्रिस्पी होईपर्यंत. तरी पण बऱ्यापैकी ड्राय झालेल्या आहेत. आणि आता जसं ऊन पडलं तसं मी या मिरच्या उन्हामध्ये ठेवत आहे आणि इथे टेबलवरच ठेवलं. आणि आज वातावरण चांगलं आहे तर याच्यावरचं जे सोफ्यावरचं जे कवर आहे ते मी सगळं काढून घेतलं. आणि पाऊस जेव्हा यायचा असतो, म्हणजे पाऊस थोडा थोडा चालू होतो, तर लगेचच हे कवर आम्ही सोफ्यावर टाकून देतो. आणि म्हटलं चला गार्डनपासूनच व्हिडिओला सुरुवात करते. आज वातावरण चांगलं आहे, कडक ऊन पडलं होतं, तर मग मला झाडांना सुद्धा पाणी द्यायचं आहे. तर आता काही झाडांना खूप सुंदर सुंदर फुलं आलेली आहे आणि मला सगळ्या झाडांना पाणीसुद्धा द्यायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि आनंदाची बातमी म्हणजे आपलं जे ॲपलचं झाड आहे त्याला थोडे थोडे ॲपलसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे, एकदम छोटे छोटे. तर ते पण तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि गार्डनचं थोडंफार आवरायचं आहे मला, कारण की जेव्हा पाऊस पडतो ना तर थोडंफार फ्लोअर जे आहे ते खराब होऊन जातं आणि ते पण मला थोडंफार आवरायचं आहे, झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे. आणि कसं आपण घर तर खूप क्लीन ठेवतो, पण बाहेरचं पण आहे ना मला असं क्लीन करायला आवडतं, कारण की आपण एवढं छान गार्डन केलेलं आहे. मागच्या वेळेस या झाडाला फुलं आली नव्हती, पण आता बघा किती सुंदर फुलं आलेली आहे, पिंक कलरची आहे आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजची फुलं आलेली आहे. इथे दोन पर इथे पण आता उम उमलत आहे फुलं आणि इथे पण काही कळ्या आलेल्या आहेत, इथे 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 कळ्या आलेल्या आहेत. आणि एक गुलाबाची तर मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलेली आहे, दाखवलेली होती, पण यावेळेस बघा लिलीची फुलं दाखवते तुम्हाला, किती सुंदर फुल आलेलं आहे लिलीचं. आणि इथे भरपूर अशा कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि तुम्हाला आता ॲपलचं झाड दाखवते आणि छोटे छोटे ॲपल्स यायला सुरुवात झालेली आहे. कुठे तुम्हाला दाखवते बघा, एकदम हे बघा, हे दिसते तुम्हाला, तर हे ॲपल्स आहे, छोटे छोटे यायला सुरुवात झालेली आहे. इवन या साईडला पण तुम्हाला दाखवते बघा, म्हणजे तुम्हाला जवळून बघता येईल. इवन या साईडला सुद्धा आहे बघा, भरपूर ठिकाणी मला दिसत आहे ते. इवन इथे पण आहे बघा, जवळून दाखवते बघा.
ॲपलच्या पूर्ण झाडाला आहे ना असे ॲपल्स आलेले आहे छोटे छोटे आणि तीन चार महिन्यानंतर छान मोठे ॲपल्स होतील. मला वाटतं ऑगस्टपर्यंत एकदम छान मोठे मोठे ॲपल्स येतील. आणि हे बघून मला खरंच बरं वाटलं. पण कधी कधी काय होतं, असे ॲपलचं झाड वगैरे असतं ना तर त्याला फुलं येतात पण ॲपल्स येत नाही, तर तसं व्हायला नको म्हणून मग मी थोडी काळजीत होते. पण आता ते छोटे छोटे ॲपल्स बघून मला छान वाटलं. तर चला आता बाकीच्या ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मसाले भात छान मी गरम करते आता आणि बेलाला देते खायला, तिला भूक लागली. आणि आता एक वाजत आलेला आहे आणि बाहेरची जी कामं होती ती पूर्ण झालेली आहे. पाणी वगैरे देणं आणि परत ते थोडंफार क्लिनिंग वगैरे ते सगळं केलं. आणि ज्या मिरच्या होत्या त्या मी आता इथे खिडकीजवळ आणून ठेवलेल्या आहे. आणि मी पायनॅपल सुद्धा घेऊन आले होते, पण मग ते कट करायचं राहूनच गेलं. आता ते पायनॅपल सगळं कट करते, त्याचे क्यूब्स कट करून मी एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. जेवण वगैरे झालं, बेलाचं पण झालं आणि माझं पण जेवण झालं. आणि आजचा दिवस असा आहे ना, म्हणजे आपल्याला कसं रोज खूप काम असतात आणि आपण त्या कामामध्ये बिझी असतो, पण एक दिवस असा असतो काहीच घरातलं काम करायची इच्छा होत नाही, तरी पण ते काम करावंच लागतं. तर तसंच आज माझं झालेलं आहे. घरात मला आहे ना आज आवरायचं होतं आणि माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण की रोज तेच काम करतो आपण, रोज कंटिन्यू ते काम करणं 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 थकणं होतं. आणि आज इतकं जीवावर आलेलं आहे ना, तरी पण मला ते कामं करावीच लागतात. स्वयंपाक असो, घरातलं थोडंफार आवरणं असो, आता तर मग आता गार्डनमध्ये पाणी पण द्यावं लागतं, ते पाणी वगैरे मग टिफिन वगैरे हे करावंच लागतं. आणि असं पण नाही का आपल्याला कोणी हेल्प करायला आहे, ते नाही, आपलंच करावं लागतं. आणि असं ठेवूनसुद्धा चालत नाही, कारण की आपलं घर खराब दिसेल, त्यामुळे मग ती पण एक वेगळी काळजी असते. तर मग हळूहळू आज माहिती का इतका कंटाळा येत होता, त्यामुळे मी हळूहळू घरातलं सगळं आवरत होते आणि ते सगळं आवरून झालं अगोदरच, नंतर मग मी माझं आवरलं. बेलाचं पण जेवण झालं, माझं जेवण झालं. आणि आत्ता सध्या ना घरातले तुम्हाला रुटीनचे ब्लॉग्स बघायला मिळत असते, पण या अगोदर मी जेव्हा पण आम्ही बाहेर जातो तर वेगवेगळे एक्सप्लोअर करत असते. आणि तेव्हा म्हणतात कोमलताई तुझे ना रुटीनचे ब्लॉग आम्ही श-, म्हणजे मिस करतो. आणि जेव्हा रुटीनचे ब्लॉग दाखवते तेव्हा मला म्हणतात कोमलताई थोडंसं अजून काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न कर. आणि मी नेहमी वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. डेली ब्लॉग्स असतात त्या डेली ब्लॉग्समध्ये पण मी थोडं वेगळं काहीतरी आणण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बोर होणार नाही.
तर हा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर बघूया अजून काय मला वेगळं अजून काय दाखवता आलं तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता कसं परिबेलाची स्कूल चालू आहे, तर मग आता कुठं असं वेगळं काही लगेच बाहेर जाता येत नाही. सॅटर्डे संडेला सुट्टी असते तेव्हा मी आम्ही बाहेर पडतो आणि तेव्हा वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आता बेलाला झोपवते मी आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. आता वाजलेले आहे चार आणि परी येईल थोड्या वेळात आणि मनोज पण थोड्या वेळाने येणार आहे. आणि मी अननस घेऊन आले होते, तर हे कट करायचं राहून गेलं. तर आता चहा प्यायची अजिबात इच्छा नाहीये, तर म्हटलं अननस ज्यूस बनवते. तर हे जे ज्यूस मी बनवणार आहे ना, तर हे ज्यूस मी आम्ही जेव्हा बार्सिलोनाला गेलो होतो ना तीन वर्षापूर्वी स्पेनला, तर तिथे आम्ही पिलो होतं ज्यूस. तेव्हापासून तशा टाईपचं मी ज्यूस बनवते. तर तिथे ला रम्बला स्ट्रीट आहे, तर तिथे खूप फेमस मार्केट आहे, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस मिळतात. आणि तिथे एक गोष्ट कॉमन होती का त्या सगळ्या फ्रुट्समध्ये कोकोनट मिल्क यूज करायचे. तर मग मी विचार केला चला आता मी सुद्धा बनवते तसंच. आणि मग मला माझं फेवरेट होतं ते किवीचं आणि पपईचं. त्या पपईच्या ह्याच्यामध्ये पण आहे ना कोकोनट मिल्क यूज करून तो ज्यूस बनवायचे, इतकं छान लागायचा. आणि हे छान पिकलेलं आहे, आणलं होतं तर याला ऑलमोस्ट तीन दिवस झाले आणलं होतं, तर ते एवढं पिकलेलं नव्हतं घेतलं आम्ही. हे छान किट कट करून घेते मी. आणि बाकीचे जे क्यूब्स आहेत ते तुम्हाला मी मगाशी सांगितलं का एका मी डब्यामध्ये भरून ठेवणार. आता ज्यूस बनवायचा आहे माझ्यासाठी, तर मी त्यासाठी काढून घेतलेला आहे. आणि हा ज्यूस कसा बनवते तुम्हाला दाखवते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अननसचे तुकडे घेतलेले आहे. यामध्ये जे कोकोनट मिल्क आहे ते यूज करते मी. थोडीशी साखर टाकायची असेल तर थोडीशी ना तुम्ही ॲड करू शकता, मी एकदम थोडी टाकली. आणि थोडेसे बर्फाचे तुकडे. आणि हा ज्यूस छान ग्राइंड करून घेईल. हे बघा ग्राइंड करून झाले. हे बघा हा ज्यूस.
यामध्येच बर्फ मी ॲड केल्यामुळे काय झालं, अगोदरच हा ज्यूस गार झाला. वरतून मला आवडत नाही ॲक्च्युली बर्फ टाकायला, म्हणून मग अगोदरच ॲड केला. हे बघा, हा आहे कोकोनट अननस ज्यूस, एकदम सिम्पल वेने बनवलेला आहे आणि याची टेस्ट खरंच खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. मला एक कमेंट आलं होतं, कोमल आम्ही खूप खेड्यात राहतो तर मग कोकोनट इथे मिल्क मिळत नाही, पण आपलं ओलं ओलं नारळ तर असतं ते किसून त्याला ग्राइंड करून त्याचं कोकोनट मिल्क यूज करू शकता. हे बघा, मी आता मस्त हा ज्यूस एन्जॉय करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परीला जायचं आहे बॅडमिंटन क्लासला, तर तिने कपडे चेंज केले, तिला पण ज्यूस बनवून दिला मी, आता ती ज्यूस पिते. आणि मनोज पण आले, पाच मिनटं झाले. आवडलं? कप केस बांधते मी तुझी. आणि मनोज आहे इथे, त्या छान लागतं ना, आपल्या स्पेनची आठवण आली ना.
हो, मस्त झालं एकदम.
आता वाजलेले आहे साडेचार वाजून पाच मिनटं आणि परीला बॅडमिंटन क्लासला घेऊन जायचं आहे. तर आता मी दोन मिनटात निघेन आणि तिथून ये तिथून ये पण मला एक दीड तास तर लागेलच, कारण की एक तास प्रॅक्टिसला घरी ये पण तर दीड तास होतोच. आणि त्यानंतर मग मी आल्याच्या नंतर स्वयंपाक करणार. आता काही मला एवढं काही जमणार नाही आहे. आणि तुम्हाला सांगितलं बेला अजून झोपलेली आहे आणि किचनचं माझं ऑलरेडी आवरून झालेलं आहे. फक्त जी भांडी आहे ती मला क्लीन करून म्हणजे पुसून वगैरे ना ड्रॉवरमध्ये ठेवायची आहे, पण ते नंतरच सगळं करेन मी. तर चला आता मी तिथे जाते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. शू चेंज कर. जस्ट घरी आले मी आता, बरोबर सहा वाजलेले आहेत आणि मी गेले होते साडेचारला आणि परीला फक्त हार्डली पाऊण तासच प्रॅक्टिस करता आली, कारण की परी घरी येते सव्वा चारला आणि आम्ही निघालो साडेचारला आणि प्रॅक्टिस चालू होते, ट्रेनिंग चालू होते चार वाजता, चार ते सव्वा पाचची फर्स्ट बॅच असते. तर मग तिथून घरी आलो आणि मग आता बेला पण उठलेले आहे, दोघींना स्नॅक दिला खायला, दोघींनी खाल्ला तो आणि आता दोघींचं खेळणं चाललेलं आहे. तर आता मी म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे, तर जी कामं आहे ती करून घेतली मी. आणि बाहेर पण म्हटलं विचार करते बसते, पण जे आपले जे कुशन आहे ना सोफ्याचे तर ते थोडेसे ओले झालेले आहे पावसामुळे, म्हणून मला काय बाहेर काय बसता आलं नाही. आणि चहा घ्यायची अजिबात इच्छा नाही, ज्यूस घेतला होता, मग ते घेतल्याच्यानंतर चहाची इच्छा झालीच नाही परत. तर मनोज ऑफिसवरनं आले, त्यांनी ज्यूस घेतला आणि परत ते मीटिंग अटेंड करायला गेले. त्यांचं काय अजून ऑफिसचं काम संपलेलं नाही आहे. तर कधी कधी ते तसंच करतात, ऑफिसमध्ये समजा लेट मीटिंग असली तर मग घरी येतात, मग घरूनच मग मीटिंग अटेंड करतात. तर चला थोडा वेळ ना मी परिबेलासोबत खेळते.
डिनरमध्ये बनवत आहे मी रवा कॉर्न आप्पे. तर आता मला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या आता काढून ठेवला. कांदा, गाजर, शिमला मिरची सॉरी आणि कॉर्न. तर कॉर्न आप्पे बनवते तर कॉर्नसुद्धा इथे घेतलेले आहेत मी. आणि इथं मी रवा घेतला, रव्यामध्ये दही टाकलं आणि हे छान मिक्स करून मी वीस मिनटं मुरायला ठेवणार.
अरे लाईटच नाही.
तोपर्यंत मी चटणी वगैरे बनवून घेईन. आणि दोन्ही वेळेस असं भाकरी, भात किंवा नुसता राईस कधी कधी खायची इच्छा होत नाही, तर मग कधी कधी तुम्हाला माहिती मी रवा आप्पे पण बनवत असते आणि खूप दिवस झाले बनवलेच नव्हते. हे बघा, दह्यामध्ये छान मी मिक्स करून ठेवलं. त्याला झाकून ठेवते आता मी चांगलं साईडला ठेवून. तोपर्यंत हे सगळं कट करून घेते मी. चटणी बनवून झाली आहे इथे आणि तुम्हाला सांगितलं दह्यामध्ये रवा मी इथे भिजत ठेवलेला आहे. तर एका छोट्या पॅनमध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा आणि शिमला मिरची छान परतून घेते. तर हे छान परतून घेतलं. नंतर आपल्याला हे रव्यामध्ये टाकायचं आहे. रव्या रवा आणि दहीचं जे मिक्सचर आहे त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तसंच हे कच्चं कॉर्न आणि गाजरसुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे. नंतर मग मी ते मिक्स करणं कसं दाखवणार तुम्हाला, पण आता जस्ट दहा मिनटं झालेले आहे, अजून दहा मिनटं वाट बघू आणि नंतर दाखवते तुम्हाला. एकदम हेल्दी आहे ही रेसिपी कॉर्न आप्पेची. तर कांदा, शिमला मिरची परतवलेली यामध्ये आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर गाजर आणि कॉर्न आणि हे थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. मीठ ॲड केलेलं नाहीये मी अजून, मीठ ॲड करायचं आहे. आणि याचेच असे छोटे छोटे उत्तप्पे सुद्धा बनवू शकता तुम्ही पॅनकेक सारखे. यामध्ये मी आणि इनो सुद्धा ॲड करायचा आहे आपल्याला. यामध्ये इनो टाकलेला आहे मी, मीठ पण टाकलेलं आहे. थोडंसं तेल टाकू आपण.
ना मग हे असं करायचं, नाईन इंटू सिक्स नाही येत ना तुला, तर मग टू टाइम्स करायचं, nine into three six nine three three ठीक आहे.
Nine into time divide करायचं nine into three.
गरम गरम आप्पे मी परिबेलाला वाढलेले आहे जस्ट. आणि इथे बघा होत आहे मस्त, ते छान झालेले, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आणि इथे बघा बनवते, चटणी पण झालेली आहे, तुम्हाला दाखवली मी. आणि आता बरोबर पावणे आठ झालेले आहेत आणि दोघींनी खाल्ल्याच्या नंतर कसं त्यांना लवकर झोपता सुद्धा येईल. मागे सरक, थोडंसं पडशील, मागे सरक, मागे सरक. तिखट नाही बनवली मी चटणी. हा, जेवण झालं आणि आप्पे छान झाले होते, चटणी पण संपली आणि आप्पे पण सगळे संपले आणि थोडा मसाले भात होता तो पण संपला. तर असा होता हा आजचा दिवस आणि पूर्ण दिवसाचं मी रुटीन दाखवलेलं आहे. <laughs> पर बेला आली ते इथे हळूहळू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू कधी कधी. Remember you.
Bye.